हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Meenakshi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आपण आज रेसिपी स्टार्ट करूयात. आज मी बनवणार आहे भेंडी फ्राय. चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूयात. आता आपण भेंडीमध्ये पाणी न वापरता भेंडी बनवणार आहोत. इथे मी पावशेर म्हणजेच 25 ग्राम भेंडी घेतलेला आहे आणि भेंडी असं हे बघा तुम्ही पाहू शकता, असं मी भेंडी मधून चिरलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही भेंडी चिरून घ्या. आता हे भेंडी आपण ह्याच्यात टाकूयात. ह्याच्यात असं तेल टाकून आपल्याला छान असं भाजून घ्यायचंय. भेंडी छान असं भाजून घ्यायचंय. भेंडी भाजूपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊयात. आता इथे मी 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत, वाटून घेऊयात हे. आता इथे मी मिक्सरमधून हिरवी मिरची भेंडीमध्ये जोपर्यंत लोचपणा आहे तोपर्यंत भाजायचं आहे भेंडी. आता इथे आपली भेंडी भाजून रेडी आहे. तेल टाकून भाजून घेतलेलं आहे आपण असं. आता आपण हे प्लेटमध्ये काढूयात. आता इथे मी फोडणीसाठी तेल टाकते. आता तेल गरम झालं, जिरे टाकते. आता त्याच्यात कढीपत्ता टाकते. आता ह्याच्यात मी कांदा टाकते. आता हे मिक्स करून घेऊयात असं. आता कांदा लाल झालेला आहे, अद्रक लसणाची पेस्ट टाकते. आता टोमॅटो टाकते. इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. आता मी इथे थोडंसं हळद टाकते. हे सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता मी हे हिरव्या मिरचीचं वाटण टाकते. त्याला चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. हिरवी मिरची 2 मिनिटापर्यंत फ्राय करायचं आपल्याला. आता मी हे भेंडी ह्याच्यात टाकून घेते. ह्याच्यात टाकून सगळं एकत्र करून घ्यायचं आपल्याला. आता ह्याला चांगलं असं मिक्स करून घ्या. पाण्याचा न वापर करता असं बनवा भेंडी, तर नक्कीच छान लागेल चवीला. चवीला पण छान लागतो. आता इथे मी मीठ टाकते. मीठ चवीनुसार टाका.
आता ह्याच्यात हे बघा अर्धी वाटी दही टाकायचं आपल्याला. दही तुम्हाला लागेल तसं टाका. आता हे छान असं मिक्स करून घ्या. हे ह्याच्यात पाण्याचा वापर करी, पाणी सुटतो ह्याला. का तर दही टाकल्याने पाणी सुटतो, मग पाणी टाकायची गरज नाही लागत. चवीला पण खूप छान लागतो अशी दही भेंडी. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. दही टाकल्यामुळे भेंडीतला लोळसपणा निघून जातो, भेंडी छान होते सुटसुटीत अशी आणि खायला पण चविष्ट लागते. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आता ह्याला आपण 2 मिनिटासाठी झाकण लावून ठेवूया. 2 मिनिटं 5 मिनिटापर्यंत ठेवायचं आपल्याला तोपर्यंत. आता 5 मिनिटं झालेले आहेत. आपण आता उघडून बघूयात भेंडी शिजली का. आता तुम्ही बघू शकता ह्याच्यात पाणी पण नाहीये, पाणी पण आटलेलं आहे, दह्याचंच पाणी सुटलेलं आहे. तर आता भेंडी आपण चेक करूयात शिजलंय का. तर इथे तुम्ही बघू शकता भेंडी शिजलेला आहे. आता ह्याच्यावरती मी कोथिंबीर टाकते. आता आपण गॅसचं फ्लेम बंद करूयात आणि हे थोडंसं मिक्स करून असं ठेवूयात. आता इथे आपली भेंडी रेडी झालेली आहे.